मला कसं कळणार ते नेमकं कुठे चाललेत, कारण रेवाने तर सांगितलं नाहीये ते कुठे चाललेत. सो आता मी त्यांना कशी शोधून काढतीये आणि हे नवीन एक जे आहे ते सगळं काय आहे ते तुम्हाला बघायला खूप मज्जा येईल. इतके दिवस साडीमध्ये होते, त्या दोन वेण्या होत्या, मग एकदम अचानक आता हा लुक दिलाय, एक वेगळं काहीतरी होतंय. सो <laughs> थोडंसं वेगळं वाटतंय. इतके दिवस साडीमध्ये होते, त्या दोन वेण्या होत्या, मग एकदम अचानक आता हा लुक दिलाय, एक वेगळं काहीतरी होतंय. सो <laughs> थोडंसं वेगळं वाटतंय.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच muramba या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सर्वांची लाडकी रमा म्हणजेच शिवानी. कशी आहेस?
मी मस्त.
बरं, सध्या मालिकेत काहीतरी खास घडणार आहे, तुझ्यासाठी नसेल पण रेवासाठी असेल ते बेबी मून असं काहीतरी आहे.
हो.
तर सध्या हे जे काही चालू आहे त्याबद्दल रमा काय सांगेल?
अ, रेवाचं बेबी मून तर आहे, म्हणजे तिच्यासाठी, आमच्यासाठी अ, वेगळंच काहीतरी आहे. म्हणजे आता आत्ता एपिसोडमध्ये आता प्रोमो आउट झालाय की ती बेबी मूनला चालली आणि मी सुद्धा बॅग घेऊन येते. तर आता मी तिथेपर्यंत म्हणजे मला कळेल की नाही की ते सगळे कुठे चाललेत, मग मी कशी शोधेन त्यांना की ते कुठे गेलेत, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्यानंतर जेव्हा मी त्यांना शोधेन तेव्हा तिथे गेल्यावर अजून काय घडेल, त्या अ, रेवाचं बेबी मूनची मी कशी वाट लावेन, हे बघायला मला खूप मजा येईल. आता रेवाचं बेबी मून आहे, नंतर मी बॅग घेऊन येते, मग मीही जाणार असं तुम्हाला प्रोमोमध्ये दिसलंय. पण आता मी जेव्हा तिकडे जाणार तेव्हा मला कसं कळणार ते नेमकं कुठे चाललेत, कारण रेवाने तर सांगितलं नाहीये ते कुठे चाललेत. सो आता मी त्यांना कशी शोधून काढतीये आणि हे नवीन एक जे आहे ते सगळं काय आहे ते तुम्हाला बघायला खूप मजा येईल.
बरं, तू खूप गोड दिसतेस. एरवी रमा आम्हाला दोन वेण्यामध्ये साडीत पाहायला मिळते, पण आता हा नवीन लुक तुला ट्राय करायला मिळाला तर कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. अं, खरं तर म्हणजे इतके दिवस साडीमध्ये होते, त्या दोन वेण्या होत्या, मग एकदम अचानक आता हा लुक दिलाय, एक वेगळं काहीतरी होतंय. सो <laughs> थोडंसं वेगळं वाटतंय, कम्फर्टेबल वाटत नाहीये. म्हणजे कम्फर्टेबल खूप वाटतंय, पण त्या दोन वेण्या नसल्यामुळे आणि ती रमा नसल्यामुळे थोडंसं असं असेल, पण लुक चेंज झाल्यामुळे खूप छान वाटतंय.
हां,
एकतर हलकं हलकं वाटतंय आणि आता दिवसभर हे असं चालू आहे.
पण शिवानीला पर्सनली रमा कशात आवडते? साडीमध्ये आवडते की अशा छान ड्रेसमध्ये?
मला रमा साडीमध्येच आवडते, पण मला असं वाटतं की रमाने कधीतरी चेंज व्हायलाही हवं, कारण इतकं सगळं घडतंय, स्वतःला चेंज न करणं हे सुद्धा आहे. म्हणजे आमची सिरियलच हे सांगते की जसे आहात तसे राहा आणि स्वतःसाठी जगा.
हां,
पण रमा रमाला सुद्धा कुठेतरी एक छान म्हणजे मनाने चेंज नको होऊस, पण इतर सगळं तिने चेंज करावं. पण अं, आमच्या सिरियलमध्ये हे असे लुक्स येत असतात, त्यामुळे रमाला वेगळ्या अं, भूमिकेत जगायला मिळतं बऱ्याचदा, त्यामुळे मजा येते.
मालिकेमध्ये ना रेवा म्हणजे तिच्याच मैत्रिणीला रमाला फार त्रास देते, त्यामुळे रमाला जर आता रेवाला काहीतरी सांगायचं असेल तर काय सांगेल?
अ, फक्त स्वतःचा विचार करू नकोस, इतरांच्या आनंदाचा आणि स्वतःच्या आनंदाचा सुद्धा विचार कर. म्हणजे स्वतःचं सुख कशात आहे त्याचाही विचार कर.
रमा, एरवी मालिकेत आम्ही बघतो की अक्षयचं रेवा आणि रमाच्या मध्ये सँडविच होऊन जातं, पण आता एरवी बिहाइंड the camera सेटवरती शशांकचा आणि तुमचा बॉन्ड कसा आहे?
<laughs> खूप मजे मजेदार आहे. म्हणजे त्याचं अ, इथे एरवी सेटवर सुद्धा सँडविचच होत असतं. <laughs> म्हणजे आमचा एखादा विषय करून म्हणजे विषय निघाला आणि गप्पा मारायच्या चालल्या तर आम्ही दोघी बरोबर त्याला म्हणजे त्याचं सँडविच होईल याची पूर्णपणे काळजी घेतो.
Thank you so much Rama, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you so much इतकं प्रेम दिल्याबद्दल आणि आमची सिरियल अशीच पाहत राहा. तुम्हाला अजून काय बघायला आवडेल हे आम्हाला कळवत राहा आणि तुम्हाला हा आत्ताचा ट्रॅक कसा वाटतोय ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट सेक्शनमध्ये कळवा.
Thank you so much. आणि नुकतेच मालिकेला सहाशे भाग पूर्ण झालेत, अजून भाग पूर्ण होऊ देत, त्यासाठी तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.